राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आदित्य ठाकरे आणि राणे पिता पुत्रांमुळे या ठिकाणी जोरदार राडा पाहायला मिळाला. आदित्य ठाकरे आणि मविआचे नेते बाहेरचे आहेत, ते किल्ल्यावर पाहणी करायला कशाला आले असा आक्षेप नारायण राणे यांनी घेतला. त्यानंतर निलेश राणे आणि नारायण राणे आदित्य ठाकरे आणि मविआच्या नेत्यांना किल्ल्यातून बाहेर काढा यासाठी हट्टाला पेटले. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अरेला कार्य करत मागे हटायला नकार दिल्यामुळे राजकोट किल्ल्यावर जोरदार राडा पाहायला मिळाला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर दगडफेक आणि पाण्याच्या बाटल्या भिरकावल्या आणि यासाठी किल्ल्याचे चिरे उखडून फेकण्याचा प्रकार घडला. राणे समर्थक आणि ठाकरे गटाने एकमेकांच्या नेत्यांविरोधात घोषणाबाजी केली. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचा मोठा जमाव किल्ल्यावर असल्यामुळे परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर गेली होती. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून जात असताना त्यांना आवरण्यासाठी पोलिसांची प्रचंड दमछाक होताना दिसली.
कुठे बघा,
नाही नाही नाही, कुठेतरी वाटतंय की प्रशासनाचा हा पूर्वनियोजित असा डाव होता.
असू शकतं, भाजप आहे, काही करू शकतं.
नाही नाही, आपण येणार होता, आपला अधिकृत प्रोग्राम दिला होता, वेळ सुद्धा दिली होती, तरी देखील बंदोबस्त तोकडा आहे. कुठेतरी हे प्री प्लॅन वाटतोय.
नक्कीच. आणि ज्यांना 16-17 वर्ष आमच्यावर टीका करायला पगार मिळतो ते आज तिथे होते.
सर, क्या कहेंगे इस जगह पे आने के बाद ऐसी एक पवित्र है वो पूरे महाराष्ट्र,
ये इमेच्योरिटी है, ये पवित्र स्थान है और ऐसे होना नहीं चाहिए, इसलिए मैंने भी अपने कार्यकर्ताओं को रोक के रखा है. नहीं तो कुछ भी हो सकता था, लेकिन मैंने अपने कार्यकर्ताओं से कहा कुछ भी यहाँ होना नहीं चाहिए, कोई भी दुर्भाग्य की घटना नहीं होनी चाहिए. ये छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है, ये उनका गढ़ है.
आप कितने समय तक यहाँ पे बैठेंगे?
भाजपा ने हमारी सुरक्षा तो कम कर ली है, मुंबई में तो कम कर ली है, कैटेगरी है, लेकिन जो लोग होते हैं वो तो कम कर लिए है. अपने पास जो आते हैं चेले चमचे को उनको दे देते हैं, उससे कोई हमारी दोहरा नहीं है, कोई कंप्लेन नहीं है. भाजपा की ये नीति ही रही है, तो ये जाने और केंद्र सरकार जाने.
साहेब, आता मविआचे नेते आपण सुद्धा या ठिकाणी आहात, एकंदरीत जे वातावरण बघतोय आणि प्रशासन सुद्धा ज्या पद्धतीने आहे, एकंदरीत असुरक्षिततेची भावना वाटते.
हो, मोबाईल आहे अरे भाई, मोबाईल.
मला भीती नाही वाटत, येऊ दे अंगावर, मी आहे इथे, एकटा बसलो तरी चालेल, पण महाराजांचा किल्ला आहे आणि इथे आम्ही काही घडू देणार नाही.
सर, केसरकर साहेब काल म्हणाले होते की वाईटातून चांगलं घडेल, असं त्यांचा प्रयत्न आहे.
चेहऱ्यावर निर्लज्जपणा पाहिला का आपण?
अरे मोबाईल येतोय रे भाई.
हे एखादा निर्लज्ज राजकारणीच बोलू शकतो, दुसरं कोणी बोलू नाही शकत. ते आहे. आम्ही आत येत असताना मला वाटतं कुठच्या तरी आमच्याच की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला धक्काबुक्की झाली आणि त्याच्यापासून सुरुवात झालं. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही आणि म्हणून मी सगळ्यांना इथे अडवून धरलेलं आहे. ह्या बालिशपणात मला जायचं नाही. ठीक आहे, त्यांचा तो असेल, त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे, मला
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मुर्दाबादच्या घोषणाच खरं तर त्यांनी दिलेल्या आहेत.
नाही नाही, मुद्दा हेच आहे ना की हे त्यांचं तेवढं तेवढंच बुद्धी आहे. ठीक आहे, ते बालबुद्धी तेवढी राहते, उंचीप्रमाणे आहे.
तुम्ही वारे ज्या वेगाने वाहतात असं दावा केला जातो, ते प्रत्यक्षात जाणवतं
आता तुम्हीच बघा ना, आपण इथे उभे आहोत समुद्रकिनारी. आता टोकते कितीला होतं? 120. वादळ येत राहतात आणि 6 महिन्यात एखादा पुतळा पडतो. दुसरी बातमी ही कानावर आली आहे की जूनमध्येच डागडुजीसाठी मला वाटतं परत एकदा पत्र गेलं होतं, म्हणजे लगेच गंज चढलं. आणि हे सगळं होत असताना कुठे ना कुठेतरी सॉईल टेस्टिंग काय, पण प्रधानमंत्री महोदयांना खुश करायचं, त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबरमध्ये, निवडणुकीच्या आधी करायचं, आणि म्हणून हे सगळं झालेलं.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.